पोरांनो, त्या भानगडीत तुम्ही पडू नका. इंदोरीकर महाराजांनी तरुणांना काय दिला सल्ला? महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार निवृत्ती इंदोरीकर महाराज नेहमी आपल्या वक्तव्यानं चर्चेत असतात. इंदोरीकर महाराज हे आपल्या अनोख्या कीर्तनाच्या शैलीने प्रसिद्ध आहेत. त्यांची कीर्तनं हे संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असतात. अशातच त्यांनी तरुणांना एक संदेश दिला आहे. निवृत्ती इंदोरीकर महाराज हे राजकारण, समाजकारण, संसार, व्यसनमुक्त अशा अनेक मुद्द्यांवर ते आपल्या कीर्तनातून भाष्य करत असतात. नुकतीच अकोला येथे कीर्तनकार निवृत्ती इंदोरीकर महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली. त्यामध्ये त्यांनी तरुणांना सल्ला दिल्याचं पाहायला मिळाले. धर्माच्या नावावर दंगली घडवू पाहणाऱ्या नेत्यांना इंदोरीकर महाराज यांनी फटकारत तरुण वर्गाला सल्ला देत अशा प्रवृत्तींना बळी पडू नका असा संदेश दिला आहे. पोरांनो, दंगलीच्या भानगडीत पडू नका असं आवाहन. दंगलीच्या वेळी कॅमेऱ्यात पकडले गेले की दहा वर्षांची शिक्षा होते, असे म्हणत अकोल्यातील कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांनी तरुणांना हा संदेश दिला आहे. पुढे ते असंही म्हणाले, आतापर्यंत कोणालाही शिक्षा झाली असेल तर ती गरिबांच्या मुलांना झाली आहे आणि ते जेलमध्ये गेलेत. मोठ्यांच्या मुलांना कोणतीही शिक्षा होत नाही हे मी तुम्हाला कळकळीने सांगतो, असे ते म्हणाले.